हिंदू धर्मामध्ये काही पक्ष्यांना फार महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक पक्षाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं प्रतीक मानलं गेलंय. कावळ्यासारख्या पक्षाच्या रूपाने तर दिवंगत व्यक्ती पुन्हा येऊन भेटतं असं मानलं जातं. त्यामुळे दरवर्षी पितृपक्षात कावळ्यासाठी नैवेद्य ठेवला जातो. मध्य प्रदेशातल्या दामोह जिल्ह्यात असाच काहीसा प्रकार घडलाय, जिथे तीन दिवसांपूर्वी अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला. तीन दिवसानंतर या व्यक्तीच्या मुलीचं लग्न होतं. या लग्नात अचानक एक गरुड आला. पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आश्चर्याची बाब म्हणजे विवाहाच्या सर्व विधींना हा गरुड उपस्थित होता आणि तो लग्नाच्या पंगतीत बसून जेवला आहे. या प्रकरणाची पंचक्रोशी चर्चा रंगली आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार दमोह जिल्ह्याच्या रंजरा गावचे रहिवासी असलेले झालमसिंह लोधी यांची मुलगी इमरती हिचा एकवीस एप्रिल रोजी लग्न सोहळा होता. लग्न सोहळ्याला तीन दिवस शिल्लक असताना अठरा एप्रिलला झालमसिंह यांचा रस्ता अपघातात मृत्यू झाला. यानंतर गावातल्या लोकांनी एकत्र येऊन झालमसिंह यांच्या मुलीचा मंदिरात लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला. सर्वजण लग्नाची तयारी करत असतानाच अचानक एक गरुड पक्षी उडून घराच्या अंगणात येऊन बसला. या गरुडाला हुसकावून लावण्याचा खूप प्रयत्न केला गेला, पण तो तिथून गेला नाही. त्यानंतर झालमसिंह यांच्या पत्नी आणि इमरतीची आई नैनीबाई यांनी पक्षासाठी दूध ठेवलं. यानंतर पक्षी कुटुंबातल्या सदस्यांमध्ये मिसळून गेला. एवढंच नाही तर कुटुंबीय लग्नविधीसाठी जेव्हा मंदिराकडे निघाला तेव्हा गरुडही त्यांच्या खांद्यावर बसून मंदिरात गेला. लग्नाच्या प्रत्येक विधीला हा गरुड उपस्थित होता. त्याने लग्नातील पाहुण्यांसोबत पंक्तीत बसून भोजनाचा आस्वादही घेतला. नंतर वरमाला विधीच्या वेळी तो स्टेजवर गेला आणि वधूच्या डोक्यावर बसला. झालमसिंह यांच्या कुटुंबातल्या लोकांचं असं म्हणणं आहे की मृत्यू झालेले झालमसिंह गरुडाच्या रूपात आले आणि त्यांनी आपल्या मुलीला आशीर्वाद दिला. गावकऱ्यांनी देखील या प्रकाराबाबत आश्चर्य व्यक्त केलंय. वैज्ञानिक दृष्टिकोन असलेली व्यक्ती ही घटना फक्त योगायोग असल्याचं मानत आहे.